नमस्कार मित्रांनो, नमस्कार. हे पहा मित्रांनो, आज इकडे फिरायला आलो होतो. पहा, हे इकडे अ, लिंबाचं झाड आहे. याला आपल्या जीवनामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये लिंबाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. कारण लिंबाचे फायदे म्हणजे अ, लिंबाचे फायदे असे आहे, यानं डायबिटीज, त्याच्यानंतर तुमचं रोज जर लिंबू लिंबू पाण्याचा रस करून जर पिलं, लिंबू पाणी पिलं तर आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. यानं अन्नपचन होते, गॅसेसचे प्रॉब्लेम हे होतात, अ, त्वचा चांगली राहते. त्याच्यामुळं माझ्या मित्रांनो, रोज तुम्ही अ, सकाळी आमोशापोटी अ, निंबू पाण्याचा रस पित जा किंवा जर तसं न करता जेवणासोबत तरी ह्या निंबू अ, रोज सेवन करत जा, रोज खात जा. म्हणजे याचे खूप फायदे आहे. तुमचं तुम्हाला कोणत्याही दवाखान्यात जाणार नाही, पो पोट एकदम अ, साफ होईल. आणि रोज असं खात जा. मी रोज एक निंब रोज एक निंबू तरी खातो किमान. त्याच्यामुळं ही लिंब आता चालवले मस्त घरी, रोज एक खातो आणि तुम्ही बी असं खात जा. यांना आरोग्य खूप चांगले राहते, कारण आरोग्याचा रामबाण इलाज म्हणजे निंबू आहे. अ, एवढंच सांगतो आणि धन्यवाद.